Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. सध्या सुरू असलेल्या निवडणूक प्रचारावरून मतदारसंघात प्रत्येक उमेदवार हे मतदारसंघातील गावागावात प्रचार दौरे करून आपापल्या पक्षाच्या स्टार प्रचारकांच्या सभा घेताना दिसत आहेत. महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी निवडणूक प्रचारामध्ये चांगलीच आघाडी घेतल्याची चर्चा होताना दिसत आहे. त्यामुळे ही निवडणूक अटीतटीची होणार असल्याची चर्चा ग्रामीण भागात रंगताना दिसत आहे. महाविकास आघाडीच्या डॉक्टर सौ स्वातीताई संदीप वाकेकर यांच्या प्रचारार्थ सतरा नोव्हेंबर रोजी जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील संग्रामपूर शहरात सायंकाळी सहा वाजता भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संग्रामपूर शहरातील घराघरासमोर परिवर्तन होणार, स्वातीताई येणार अशा प्रकारे रेखाटलेल्या रांगोळ्यांनी सर्वांचेच लक्ष वेधले. स्वातीताई वाकेकर यांच्या निवडणूक प्रचारार्थ काढण्यात आलेल्या या रॅलीला जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह शहरातील नागरिकांचा यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार यांनी आपल्या निवडणूक प्रचारात प्रचंड आघाडी घेतल्याचे घेतल्याने त्यांना विजय निश्चित असल्याचा दावा महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते करीत आहेत. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.